नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की ज्या काही समाज कल्याण विभागाच्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये दोनशे एकोणीस पदांसाठी बघा, दोनशे एकोणीस पदांसाठी तब्बल एक लाख सत्याऐंशी हजार उमेदवारांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. आता कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत हे आपण पाहणार आहे, परंतु तत्पूर्वी बघा, आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील दोनशे एकोणीस पदांसाठी छप्पन्न केंद्रावर चार ते एकोणीस मार्च पर्यंत ही परीक्षा चाललेली आहे. एकोणीस मार्च पर्यंत ह्या परीक्षा चालणार आहेत. किती जागांसाठी? तर दोनशे एकोणीस जागांसाठी. इथे सुद्धा म्हणलेलं आहे बघा की चार ते एकोणीस मार्च रोजी तीन सत्रांमध्ये छप्पन्न केंद्रावर रोज बावीस हजार उमेदवार परीक्षा देत आहेत. आता ही जी छप्पन्न केंद्र आहेत यामध्ये अधिकृत किती आहेत आणि खाजगी सेंटर किती आहेत हे आता तुम्ही बघा. आणि जे काही मुलं जॉबला लागणार आहेत त्याच्यामध्ये खाजगी सेंटरवरचे किती असणार आहेत आणि अधिकृत सेंटरवरचे किती असणार आहेत याच्याकडे पण लक्ष असणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगितलं होतं बघा की कोणीही भरती प्रक्रियेबाबत गैरमार्गाने नोकरी देण्याची, परीक्षा पास करून देण्याची किंवा तत्सम स्वरूपाचे आमिष दाखवल्यास त्याबाबत नजीकच्या पोलीस स्टेशनकडे संपर्क साधण्याचे आवाहन. म्हणजे तुम्ही करायचं होतं, परंतु काही विद्यार्थी घाबरून या गोष्टी करत नाही, त्यामुळे तुमचं विद्यार्थ्यांचंच नुकसान आहे. जर तुम्हाला परीक्षा सेंटरमध्ये काही गैरप्रकार आढळत असतील तर त्याची तक्रार विद्यार्थ्यांनी करणं आवश्यक आहे, परंतु तसं होताना काही दिसत नाही. तर बघा, दोनशे एकोणीस जागांसाठी एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये बघा, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक जागा आहेत एकूण पाच आणि त्याच्यामध्ये अर्ज आलेले आहेत अकरा हजार दोनशे सोळा. त्यानंतर गृहपाल अधीक्षक एकसष्ट जागांसाठी चाळीस हजार नऊशे अडुसष्ट, गृहपाल अधीक्षक ब्याण्णव जागांसाठी त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस, समाज कल्याण निरीक्षक एकोणचाळीस जागांसाठी अठ्ठावन्न हजार नऊ, त्यानंतर उच्च श्रेणी लघु लेखक दहा जागांसाठी एक हजार तीनशे सतरा, निम्न श्रेणी लघुलेखक तीन जागांसाठी या ठिकाणी सहाशे वीस अर्ज आलेले आहेत. लघुटंक लेखक नऊ जागांसाठी एक हजार चारशे सत्तेचाळीस जागा आलेल्या आहेत. आता या एक लाख सत्याऐंशी हजार पैकी बघा, महिला अर्जदार जे आहेत त्या नव्याण्णव हजार पाचशे आठ इतके आहेत. पुरुष अर्जदार आहेत ते सत्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न आहेत आणि माजी सैनिक तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस आहेत. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या एक लाख सत्याऐंशी हजारला जर का तुम्ही दोनशे एकोणीस पदांनी जर भाग दिला तर जवळजवळ आठशे चोपन्न एवढा आकडा येतो की या मुलांच्या सोबत तुमची कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे आठशे त्रेपन्न मुलांना या ठिकाणी तुम्हाला पाठीमागं सोडून जायचं आहे, त्यावेळी तुमचा नंबर लागणार आहे.
आणि ते पण कधी जर ही भरती पारदर्शी झाली असेल तर, नसेल तर मग तुम्ही कितीही अभ्यास केला असला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. शेवटी जे निकाल लागायचे आहेत ते निकालच या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळं इथून पुढच्या ज्या भरती आहेत त्या सुद्धा T C S I B P S कडे असणार आहेत. तुम्ही विद्यार्थ्यांनी सतत जागरूक असणं गरजेचं आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या प्रत्येक नोटिफिकेशनची आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.